देशभरात सर्वाधिक भ्रष्टाचार असलेल्या राज्यांच्या यादीत महाराष्ट्र चौथ्या स्थानावर आहे. The Centre for Media Studies Survey या सामाजिक संस्थेच्या सर्वेक्षणात ही बाब समोर आली आहे.
सेंटर फॉर मीडिया स्टडीजनं देशभरातील 20 राज्यांमध्ये सर्वेक्षण केलं होतं. यात शहरी आणि ग्रामीण भागाचा समावेश होता. 20 राज्यांमधून 2017 या वर्षात तब्बल 6350 कोटी रुपयांची लाच दिल्याचं सर्वेक्षणातून समोर आलंय. 2005च्या तुलनेत हा आकडा कमी आहे. 2005मध्ये तब्बल 20,500 कोटी रुपयांची लाच दिल्याचं समोर आलं होतं. भ्रष्टाचारामध्ये कर्नाटक पहिल्या स्थानी असून त्यापाठोपाठ आंध्र प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र, जम्मू काश्मीर आणि पंजाब या राज्यांचा नंबर लागतो. या यादीत सर्वात तळाला हिमाचल प्रदेश, केरळ, छत्तीसगडचा नंबर लागलाय. या राज्यांमध्ये सर्वात कमी भ्रष्टाचार झाल्याचं सर्वेक्षणातून समोर आलंय. सर्वेक्षणात सहभागी झालेल्यांपैकी एक तृतीयांश लोकांनी लाच दिल्याची कबुली दिली आहे. सर्वेक्षणातून आणखी एक रंजक माहिती समोर आली आहे. नोटाबंदीनंतर नागरी सेवेतील भ्रष्टाचाराचं प्रमाण कमी झालं असे मत अनेकांनी मांडल्याचं अहवालात म्हटलंय. Sharp news, Pune.